स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी एक छोटीशी विनंती, जर अजूनही तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लगेच करा आणि घंटीचं बटन दाबा, जेणेकरून पुढचे उपाय आणि महत्त्वाची माहिती तुम्हाला वेळेवर मिळेल. नमस्कार मित्रांनो, आज आपण नवरात्रीमध्ये घटस्थापना कशी करायची आणि विशेषतः स्त्रियांनी कोणते नियम पाळावेत हे सविस्तर जाणून घेणार आहोत. नवरात्री हा उत्सव शारदीय आणि चैत्र अशा दोन्ही वेळी येतो आणि हा उत्सव देवीच्या उपासनेला समर्पित मानला जातो. नवरात्रीचे नऊ दिवस हे फक्त व्रत उपवासाचे दिवस नसून त्या काळात आपल्या जीवनामध्ये शिस्त आणण्याचे दिवस मानले जातात. घटस्थापना हा नवरात्रीचा सर्वात महत्त्वाचा भाग आहे, कारण घटस्थापनेनेच देवीची उपासना सुरू होते आणि हे आपल्या घरामधील देवीचा वास करण्याचे प्रतीक आहे. घटस्थापना करताना शुद्धता, पवित्रता आणि नियमाचे पालन करणे अत्यंत आवश्यक असते, कारण देवीला शुद्धता सर्वात जास्त प्रिय आहे. नवरात्रीच्या पहिल्या दिवशी सकाळी ब्रह्ममुहूर्तावर किंवा शुभ मुहूर्तामध्ये घटस्थापना करावी. यासाठी प्रथम आपल्या घरातील देवघर किंवा पवित्र जागा स्वच्छ करून गंध, फुले, पाणी यांनी शुद्ध करावी. नंतर जमिनीवर एक चौकट आखून त्या ठिकाणी माती ठेवावी. त्या मातीत सप्तधान्य म्हणजे गहू, मूग, चना, तांदूळ, तीळ, मटकी, ज्वारी याची पेरणी करावी. ही धान्य जीवनाचे प्रतीक मानले जातात. मातीवर कलश ठेवला जातो. हा कलश तांब्याचा, पितळेचा किंवा मातीचा असावा. कलशाच्या आत गंगाजल, सप्तमृत्तिका, सुपारी, नाणी आणि आंब्याची पाने ठेवावीत. कलशावर नारळ ठेवून त्याला लाल वस्त्र बांधून देवीचे आवाहन केले जाते. नारळ हा पूर्णतः समृद्धी आणि शक्तीचे प्रतीक मानला जातो. स्त्रियांनी घटस्थापना करताना काही विशेष नियम पाळावे आवश्यक आहे, कारण घरातील देवीची पूजा करताना स्त्रिया ही देवी स्वरूप मानल्या जातात, म्हणून त्यांचा शुद्धतेकडे विशेष लक्ष असावे. नवरात्रीच्या काळात स्त्रियांनी ल सकाळी लवकर उठून स्नान करून स्वच्छ वस्त्र परिधान करावे. शक्यतो या काळात लाल, पिवळा, गुलाबी, हिरवा अशा शुभ रंगाचे कपडे वापरावेत. काळा रंग टाळावा, कारण काळा रंग नकारात्मकतेचा प्रतीक मानला जातो. घटस्थापनेच्या दिवशी आणि नवरात्रीच्या नऊ दिवसात घरात स्वच्छता राखणे अत्यावश्यक आहे. घरातील देवघर नेहमी स्वच्छ, सुवासिक आणि पवित्र असावे. स्त्रियांनी नवरात्रीच्या काळात मन, वाणी आणि शरीराची शुद्धता जपावी. कटू शब्द, वाईट विचार आणि अपवित्र वर्तन टाळावे. देवीला अशा साधकांचा वास प्रिय असतो जे सद्गुणी आणि शुद्ध राहतात. नवरात्रीत उपवास हा देखील एक महत्त्वाचा नियम आहे. अनेक स्त्रिया हे नऊ दिवस उपवास करतात, का एक दिवस आड तर काही फक्त पहिला आणि शेवटचा दिवस करतात. उपवास करताना फलाहार करावा आणि सात्विक अन्नाचे खावे. कांदा, लसूण, मांसाहार, मद्य अशा वस्तुपाने पूर्णपणे दूर राहावे. हे नियम फक्त स्त्रियांनीच नाही तर घरातील सर्वांनी पाळावे. देवीला भोग अर्पण करताना देखील फक्त सात्विक पदार्थांचाच अर्पण करावा. नवरात्रीच्या नऊ दिवसात देवीच्या नऊ स्वरूपाची पूजा केली जाते. शैलपुत्री, ब्रह्मचरिणी, चंद्रघंटा, कुष्मांडा, स्कंदमाता, कात्यायनी, कालरात्री, महागौरी आणि सिद्धिदात्री.
या नऊ रूपातील साधना केल्याने साधकाला यश, सुख, समृद्ध आरोग्य आणि मोक्ष प्राप्त होतो. स्त्रियांनी दररोज सकाळी संध्याकाळी दीप लावून देवीची आरती करावी. दिव्याचा प्रकाश घरातील नकारात्मक दूर करून सकारात्मक ऊर्जा निर्माण करतो. या नवरात्रीच्या काळात काही स्त्रिया अखंड दीपही लावतात, म्हणजे नऊ दिवस दिवा अखंड पेट पेटता ठेवतात. हा अखंड दीप घरात सतत लक्ष्मीचा वास आणि देवीची कृपा आणतो. नवरात्रीत स्त्रियांनी व्रत पाळताना एक महत्त्वाचा नियम असा आहे की या काळात जास्त राग करणे, वादविवाद करणे, कटू बोलणे किंवा वाईट विचार करणे टाळावे, कारण नवरात्री हा आत्मशुद्धीचा आणि साधनेचा काळ आहे. देवीला भक्तांची शांत, प्रेमळ आणि सात्विक वृत्ती प्रिय असते. या काळात सतत देवीचे नामस्मरण करणे, मंत्रजप करणे आणि देवीच्या स्तोत्राचे पठण करणे हे स्त्रियांसाठी अत्यंत फलदायी मानले जाते. स्त्रियांनी नवरात्रीच्या काळात शक्यतो केस धुणे, नख कापणे, केस कापणे, ब्युटी ट्रीटमेंट करणे असे कामे टाळावेत, कारण हा काळ पूर्णतः देवीच्या भक्तीला आणि साधनेला अर्पण केलेला आहे. या काळात स्त्रिया घरातील मुलींना, बहिणींना, छोट्या कन्यांना पूजन करून त्यांना प्रसाद देतात. याला कुमारी पूजन असे म्हटले जाते. कुमारी पूजन हे देवीला अत्यंत प्रिय आहे. लहान मुलींना देवीचं स्वरूप मानले जाते, म्हणून त्यांचा सन्मान केल्याने घरात देवीची कृपा येते. नवरात्रीच्या नऊ दिवसात स्त्रियांनी व्रतामध्ये सात्विक आचरण करणे अत्यंत महत्त्वाचे आहे. उदाहरणार्थ, देवीला नेमून दिलेल्या वेळेला आरती करणे, दररोज देवीला फुले अर्पण करणे, रोज देवघरात धूप दीप लावणे, घरात भजन कीर्तन किंवा मंत्रजप सुरू ठेवणे हे नियम पाळले नवरात्रीचे व्रत अधिक फलदायी होते. नवरात्रीमध्ये जे लोक अखंड रामरक्षा, दुर्गा सप्तशती किंवा देवीच्या मंत्राचा जप करतात त्यांना विशेष पुण्यप्राप्ती होते. नवरात्रीच्या काळात स्त्रियांनी घरातील वातावरण शांत आणि प्रसन्न ठेवण्याचा प्रयत्न करावा. घरात वाद, राग, कटुता किंवा वाईट बोलणे टाळावे, यामुळे देवी नाराज होते. स्त्रियांनी या काळात दानधर्म देखील करावा. एखाद्या गरीबाला अन्नदान करणे, वस्त्रदान करणे किंवा कन्याभोजन करणे हे फार महत्त्वाचे मानले जाते, कारण देवी ही दयाळू आहे, तिला दानधर्म प्रिय आहे. घटस्थापनेच्या दिवशी घरातील सर्वांनी, विशेषतः स्त्रियांनी नवस घेऊन उपवास करावा. घटस्थापनेनंतर कलशाच्या जवळ रोज जल अर्पण करावे, धान्याला पाणी शिंपडावे आणि देवीला नमस्कार करावा. नवरात्रीच्या शेवटच्या दिवशी म्हणजे नवव्या दिवशी घटस्थापनेला पूर्ण करून कलशाचे विसर्जन करावे. धान्याची पिकलेली रोपे म्हणजे जवारे देवीच्या चरणी अर्पण करून घ्यावेत आणि ते घरातील मंडळींना प्रसाद म्हणून वाटावेत. या जवाऱ्यामध्ये देवीचे आशीर्वाद असतात. नवरात्रीमध्ये स्त्रियांनी लक्षात ठेवावे असे काही विशेष नियम आहेत, जसे की उपवास करताना कधीही खोटं बोलू नये, कोणालाही वाईट वागवून देऊ नये, वृद्धांचा अनादर करू नये, पतीशी कटू बोलू नये, मुलांवर राग करू नये, घरातील कोणतेही अपवित्र कार्य जसे भांडण, अपशब्द, वाईट कृत्य करू नये. या काळात मनशुद्ध वर्तन सात्विक असणे अत्यंत आवश्यक आहे. स्त्रियांनी शक्यतो नवरात्रीत अलंकार कमी वापरावेत.
आणि देवीला मन, वाणी, कृती यांच्याद्वारे शुद्ध भक्ती अर्पण करावी. स्त्रिया जर या नऊ दिवसात पूर्ण श्रद्धेने देवीचे व्रत पाळतील तर त्यांच्या आयुष्यातील सर्व अडचणी दूर होतात, पतीची भरभराट होते, मुलांचे आयुष्य समृद्ध होते, घरामध्ये सुखशांती निर्माण होते आणि सर्व प्रकारच्या संकटाचा नाश होतो. नवरात्रीच्या काळात स्त्रियांनी रोज देवीला नवा भोग अर्पण करावा, जसे की पहिल्या दिवशी साखर, दुसऱ्या दिवशी खीर, तिसऱ्या दिवशी फळ, चौथ्या दिवशी दूध, पाचव्या दिवशी पुरणपोळी, सहाव्या दिवशी लाडू, सातव्या दिवशी दही, आठव्या दिवशी पायस, नवव्या दिवशी पुरी भाजी असे विविध भोग अर्पण करता येतात. यामुळे देवी प्रसन्न होते आणि घरात लक्ष्मीचा वास होतो. नवरात्रीच्या काळात स्त्रियांनी भजन, कीर्तन, दुर्गास्तोत्र, ललिता सहस्त्रनाम यांचे पठण करावे. तसेच दुर्गा सप्तशतीचे वाचन हा देखील या काळातील महत्त्वाचा नियम आहे. दुर्गा सप्तशती वाचल्याने जीवनातील सर्व संकटे दूर होतात आणि साधकाला शांती प्राप्त होते. स्त्रियांनी या काळात देवीच्या मंगळागौरा किंवा गोष्टी सांगाव्यात, मुलांना देवीची कथा सांगावी, संस्कार द्यावेत, उपासना करण्यात प्रवृत्त करावे. या काळात केलेले हे छोटे छोटे संस्कार पुढे मुलांच्या आयुष्यात मोठा बदल घडवतात. अशा प्रकारे घटस्थापना ही नवरात्रीची सुरुवात असून स्त्रियांनी या काळात नियमाचे पालन केले तर देवीची कृपा कायम राहते. घरात सुख, शांती, समाधान आणि लक्ष्मीचा वास होतो. जीवनातील अडचणी, दुःख, संकटे दूर होतात आणि स्त्रिया स्वतः देवस्वरूप होऊन संपूर्ण कुटुंबाशी आशीर्वादमय ठरते. म्हणूनच नवरात्रीत घटस्थापना करताना आणि त्या नऊ दिवसात स्त्रियांनी शुद्धता, सात्विकता, भक्ती आणि संयम यांचे पालन करणे हे सर्वात मोठे व्रत मानले जाते. मित्रांनो, नवरात्रीत घटस्थापना कशी करावी, ही स्त्रियांनी कोणते नियम पाळावेत हे आपण सविस्तर पाहिलं. ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर करा आणि अजून अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच करा, कारण पुढच्या व्हिडिओत आपण आणखी खास आध्यात्मिक उपाय आणि महत्त्वाची माहिती घेऊन येणार आहोत. जय माता दी. श्री स्वामी समर्थ.